नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी पाचव्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया पार पडणार, तर मतदान असल्याने A P M C market राहणार बंद. एकतीस मे पर्यंत पुन्हा बंद राहणार वरंध घाट, रायगड जिल्हाधिकारी जावळे यांनी काढले आदेश. मुंबई गोवा महामार्गावरती अपघाताचं प्रमाण वाढले, भोस्ते घाट जगबुडी पूल ठरतोय मृत्यूचा सापळा. आणि मान्सूनपूर्व पावसात निसर्गाची किमया, आंबोली घाटात ढगांची चादर अंथरल्याचा भास, नयनरम्य दृश्यांनी पर्यटकांना भुरळ. पाहूया सविस्तर वृत्त. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी पाचव्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया पार पडते आहे. पाचव्या टप्प्यातील मतदान प्रक्रियेमध्ये ठाणे लोकसभा मतदारसंघाचे मतदान पार पडणार आहे. त्यामुळे ठाणे जिल्ह्यातील नवी मुंबईमधील बेलापूर, ऐरोली मतदारसंघात मतदान प्रक्रिया उद्या पार पडेल. त्यासाठी संपूर्ण A P M C market बंद राहणार आहे. भाजीपाला मार्केट हे सकाळी आठ वाजेपर्यंत चालू राहील, त्यानंतर ते बंद राहणार आहे. मतदान असल्यामुळे संपूर्ण A P M C market बंद राहणार आहे, कारण व्यापाऱ्यांना त्यांचा मतदानाचा हक्क बजावता आला पाहिजे. लोकशाहीचा उत्सव हा व्यापारी माथाडी कामगारांना संपूर्ण कुटुंबासह साजरा करता यावा यासाठी उद्या A P M C market बंद ठेवणार असल्याची माहिती देखील व्यापाऱ्यांनी दिली आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघातील निवडणूक प्रक्रिया सुरळीत आणि शांततेत पार पडावी यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी सज्ज झालेले आहेत. आज नवी मुंबई येथील बेलापूर आणि ऐरवली या मुख्य निवडणूक मतदान केंद्रातून झोनल ऑफिसर सुमारे साडेचार हजार पोलिसांच्या बंदोबस्तासह नवी मुंबई येथील मतदान केंद्रावरती रवाना झाले. आज सकाळी आठ वाजल्यापासूनच मतदान साहित्याचं वाटप ऐरवली आणि नेरूळ येथील आगरी कोळी भवनमधून साहित्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. म्हाप्रळ भोरमार्गे पुणे येथे जाणाऱ्या मार्गाला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा देण्यात आला आहे. या मार्गावरील राजेवाडी फाटा ते रायगड जिल्हा हद्दीपर्यंतच्या रस्त्याच्या दुपदरीकरणाचं काम प्रगतीपथावरती आहे. मात्र वरंध घाटातील रुंदीकरणाचं काम व संरक्षक भिंतीचं काम चालू वाहतुकीमध्ये पावसाळ्यापूर्वी करणे अशक्य होते. परंतु काही दिवसांपूर्वी लग्नसराई असल्यामुळे घाट काही दिवसांसाठी चालू ठेवला होता. परंतु आता हा घाट आणि हा मार्ग एक एप्रिलपासून एकतीस मे पर्यंत सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद ठेवण्याचे आदेश रायगडचे जिल्हाधिकारी जावळे यांनी बजावलेले आहेत. कोकणातून पुणे येथे जाण्यासाठी सर्वात जवळचा मार्ग बंद केल्याने येथील प्रवाशांना पुन्हा तामाणे अथवा महाबळेश्वर मार्गे पुणे असा लांबचा खर्चिक वळसा घालावा लागणार आहे. मागील दोन ते तीन दिवस राज्यभरातील विविध भागात अवकाळी पाऊस सुरू झाला आहे. कोकणातील देखील अनेक ठिकाणी चक्रीवादळ आणि पाऊस पडण्याचे प्रकार सुरू आहेत. यात आता चिपळूणमधील सह्याद्री भागात झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसाचे व्हिडिओ सध्या समोर येत आहेत.
अर्धा तास मुसळधार पडलेल्या पावसाने अडरे अनारी परिसरातल्या नद्या प्रवाहित झाल्या आहेत. मे महिन्यात पाण्यासाठी वणवण करावी लागत असताना सह्याद्री भागातील गावांमध्ये पडलेल्या मुसळधार पाऊस चर्चेचा विषय बनलेला आहे. मुसळधार पावसामुळे नद्या प्रवाहित झाल्यामुळे गावातील पुलाचं काम करण्यासाठी आणलेलं साहित्य देखील या पाण्याच्या प्रवाहातून वाहून गेलंय. जुलैमध्ये ज्या प्रमाणात पाऊस पडतो त्या प्रमाणात पाऊस इथल्या ग्रामस्थांनी मे महिन्यात अनुभवलाय. त्यामुळे इथल्या तुडुंब शेतांचं आणि वाहणाऱ्यांचं नद्यांचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती जोरदार व्हायरल देखील होत आहेत. सिंधुदुर्गात मान्सूनपूर्व पाऊस कोसळत असून निसर्ग देखील आपली कूस बदलत आहे. महाराष्ट्राची चेरापुंजी म्हणून ओळख असलेल्या आंबोली घाटात ढगांची चादर अंतरली असल्याचा भास होतोय. हे नयनरम्य दृश्य पाहून घाटातून ये जा करणारे पर्यटक नागरिकांना एक वेगळीच भुरळ पडली आहे. आंबोली घाटातील दरी ढगांनी भरून गेलेली असल्याचं दृश्य पाहून पर्यटक भारावून जात आहेत. जणू घाटातील दरीत ढग तरंगत असल्याचा भास होतोय. घाटात ढगांची चादर पसरल्याची सुंदर दृश्य निसर्गप्रेमींना निसर्गाचा आविष्कार सध्या अनुभवता येतोय. मासेमारी हंगाम अंतिम टप्प्यात आलेला आहे. एक जूनला मासेमारी बंदी लागू होणार असल्याने कोकण किनारपट्टीवरील रायगड, ठाणे, पालघर, रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मच्छीमार बांधवांनी आपल्या मासेमारी नौका पाण्याबाहेर काढण्यासाठी सुरुवात केली आहे. जवळपास निम्म्याहून अधिक म्हणजे सत्तर टक्के मासेमारी नौका सुरक्षिततेसाठी किनाऱ्यावरती परतलेल्या आहेत. बहुतांशी मच्छीमारांनी बाहेर काढलेल्या नौकांवरती शाकारणी देखील करण्यात आलेली आहे. नौका किनाऱ्यावरती आल्याने मासळी उत्पादन थांबलंय आणि साहजिकच माशांचे दर वधारलेले आहेत. मासळी बाजारात एक जूनपासून मासळीची आवक कमी असणार आहे. खाऱ्या पाण्यातील, खोल पाण्यातील मासेमारी पूर्णतः बंद होणार असल्याने बांगडा, हलवा, सुरमई व पापलेट अशा भरपूर मागणी असणाऱ्या तसंच किमतीला जास्त असलेल्या मासळीची आवक कमी राहणार असल्याने मासळीचे दर उच्चांक गाठतील असं मच्छीमार बांधव सांगतात. सध्या पापलेट व सुरमईच्या आकारावरून त्याला हजार रुपये किलो एवढा भाव सध्या मिळत आहे. राज्यात मागील पाच वर्षात डेंग्यूच्या रुग्णांमध्ये सातत्याने वाढ झाली. मात्र मृतांच्या संख्येत घट होत असल्याने आरोग्य विभागाच्या प्रयत्नांना यश मिळत असल्याचं दिसून येत आहे. डेंग्यूच्या रुग्णांच्या संख्येत दोन हजार एकोणीसच्या तुलनेत दोन हजार तेवीसमध्ये पाच हजारांनी वाढ झाली. तसंच एक जानेवारी ते तीस एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये डेंग्यूचे आठशे चौदा रुग्ण आढळलेले होते. यावर्षी याच कालावधीत एक हजार चारशे पस्तीस रुग्ण आढळलेले आहेत. वाढते तापमान, वातावरण बदल, शहरीकरण यामुळे डेंग्यूचा प्रसार करणाऱ्या एडिस या डासांची पैदास मोठ्या प्रमाणात होते. मागील पाच वर्षांमध्ये राज्यात डेंग्यूचे सर्वाधिक रुग्ण दोन हजार तेवीसमध्ये आढळलेले आहेत. राज्यात दोन हजार एकोणीसमध्ये चौदा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुग्ण सापडले होते, तर एकोणपन्नास जणांचा मृत्यू झाला होता. मात्र त्यानंतर करोनामुळे डेंग्यूच्या रुग्णांच्या संख्येत घट झाल्याचे निदर्शनास आले. मात्र त्यानंतर पुन्हा दोन हजार एकवीसमध्ये डेंग्यूच्या रुग्णांच्या संख्येत वाढ झाली. दोन हजार एकवीसमध्ये बारा हजार सातशे वीस रुग्ण आढळलेले होते, तर बेचाळीस जणांचा मृत्यू झाला होता. दोन हजार बावीसमध्ये आठ हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर रुग्ण सापडले आणि सत्तावीस जणांचा मृत्यू झाला होता. दोन हजार तेवीसमध्ये एकोणीस हजार एकोणतीस रुग्ण सापडले आणि एकवीस जणांचा मृत्यू झाला होता. डेंग्यूच्या रुग्णांच्या संख्येत प्रत्येक वर्षी वाढ होत आहे, मात्र त्याचवेळी मृतांच्या संख्येत घट झाल्याचं सध्या निदर्शनास आलं आहे. मुंबई गोवा महामार्गावरती शनिवारी मध्यरात्री दोन ब्लॅक स्पॉट असणाऱ्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील भोस्ते घाट आणि भरणे नाका येथील जगबुडी नदीच्या पुलावरती दोन विविध भीषण अपघात झाले. दोन्ही अपघात हे कंटेनरचे होते. या दोन्ही कंटेनरच्या दोन वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या अपघातात दोन जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. भरणे नाका येथील जगबुडी नदीच्या पुलावर मुंबईहून गोव्याच्या दिशेने येणारा भरधाव कंटेनर पुलाच्या संरक्षक कठड्याला ठोकरून अपघात झालाय. या अपघातात कंटेनर नदीमध्ये पडताना थोडक्यात बचावलाय. या अपघातात कंटेनरचा चालक हा जखमी झालाय, तर महामार्गावरील जगबुडी नदीच्या पुलाची संरक्षक भिंत काही प्रमाणात तुटलेली आहे. हा अपघात शनिवारी मध्यरात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास झाला. या दरम्यान खेडमध्येच या पुलापासून काही अंतरावरती असणाऱ्या व ब्लॅक स्पॉटमध्ये नोंद असलेल्या भोस्ते घाटात देखील कंटेनर महामार्गाच्या दुभाजकाला जाऊन ठोकून अपघात झालाय. या अपघातात देखील चालक जखमी झालेला आहे. ही घटना देखील शनिवारी मध्यरात्री साडे दहा ते अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. मुंबई गोवा महामार्गावरील ब्लॅक स्पॉटवर अपघातांची मालिका सुरू असून आजपर्यंत अनेक अपघात याच ठिकाणी होत आहेत. राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागानं ठोस उपाययोजना करण्याची मागणी आता सर्वत्र जोर धरू लागली आहे. मुंबई पुणे जुन्या महामार्गावरती लोधिवली गावाजवळ एका दुचाकी स्वाराला अज्ञात वाहनाने पाठीमागून जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झालाय. या अपघातात दुचाकीवरील एकाचा मृत्यू झालाय, तर एक जण जखमी झालाय. मुंबईहून प्रदीप भागोजी लावत वय तीस वर्ष राहणार अंबू खेड जिल्हा पुणे हे आपल्या ताब्यातील डिओ कंपनीची दुचाकी घेऊन गावी जात असताना ते जुन्या महामार्गावरील दांडफाटा लोधिवली समुद्र महल बारजवळ आले असताना त्यांना पाठीमागून अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिल्याने दुचाकीसह दोघेजण बाजूच्या नाल्यात जाऊन पडले. त्यातील पाठीमागे बसलेला अतुल धोंडीबा बच्चे वय चौतीस राहणार हेनरस तालुका खेड जिल्हा पुणे हे गंभीर जखमी झाले असून त्यांचा मृत्यू झालेला आहे, तर एक जण जखमी झालेला आहे. गेल्या काही दिवसांपासून सोने आणि चांदीच्या भावात मोठी वाढ होताना दिसते. सोने सातत्याने नवीन रेकॉर्ड तयार करतायत, तर चांदी विक्रमाच्या दिशेने आहे. सराफ बाजारात सोने चांदीचे आजपर्यंतचे सर्वाधिक विक्रमी भाव पाहायला मिळाले. सोन्याचे पंच्याहत्तर हजारांचा आकडा पार तर चांदीचा सुद्धा नव्वद हजारांचा टप्पा ओलांडून विक्रमी दरवाढ पोहोचले. बाजारात सोन्याच्या भावात एक हजाराने तर चांदीच्या दरात प्रति किलो मागे तीन हजार रुपयांनी भाववाढ दिसले. सोन्याचा भाव जी एस टीसह शहात्तर हजार दोनशे तर चांदीचे भाव प्रति किलो एक्क्याण्णव हजारांवरती पोहोचलाय. इतिहासात सोने आणि चांदीचे आजपर्यंतचे सर्वात विक्रमी भाव ठरलेत.
दिनांक अठरा मे दोन हजार चोवीस रोजी खेड दस्तुरी येथील दीप्ती हॉटेलमध्ये लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे अध्यक्ष लायन्स रोहन विचारे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या वार्षिक एजीएम सभेमध्ये सर्वानुमते दोन हजार चोवीस पंचवीस वर्षाकरता नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. अध्यक्ष म्हणून लायन्स सुरेश चिकणे, सचिव म्हणून लायन्स संतोष शिंदे, खजिनदार म्हणून लायन्स प्रवीण पवार, उपाध्यक्ष लायन्स विनोद मोरे, द्वितीय उपाध्यक्ष लायन्स अविनाश दळवी यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. तसेच पुढील वर्षांमध्ये त्याच जोमाने लायन्स क्लबचे सेवाकार्य खेडमध्ये चालू राहील याची ग्वाही सर्व सभासदांनी दिली व नवीन कार्यकारिणीचं अभिनंदन देखील करण्यात आले. सभेसाठी यावेळेला अध्यक्ष लायन्स रोहन विचारे, उपप्रांतपाल डॉक्टर वीरेंद्र चिखले, खजिनदार लायन अनिल मोरे, माजी अध्यक्ष मिलिंद तलाठी, उमेश चव्हाण, ओमकार गोंदकर, शंकर पार्टे, राजा जोयसर, जितेंद्र भिलारे, रत्नाकर शिलेवन, निनाद गांधी, शैलेश झारिया, विनोद देसाई, प्रतीक गिरडा, सागर करवा, माणिक लोहार, संदीप मोरे, डॉक्टर मरकड, विवेक कदम आदी लायन्स सदस्य यावेळेला उपस्थित होते. तळा तालुक्यातील मौजे बेळघर येथे विठ्ठल रखुमाई मंदिराचा वर्धापन सोहळा उत्साहात साजरा करण्यात आलाय. सतरा व अठरा मे असे दोन दिवस आयोजित करण्यात आलेल्या या उत्सवात बेलघर ग्रामस्थ विठ्ठल रखुमाईच्या जयघोषात रंगल्याचं चित्र पाहायला मिळालं. मोहिनी एकादशी निमित्त विठ्ठल रुक्मिणी पालखी सोहळा देखील पार पडला. आयोजित कार्यक्रमामध्ये सकाळी काकड आरती, घटस्थापना, ज्ञानेश्वरी पारायण, हरिपाठ, कीर्तन, सत्यनारायण महापूजा, महिलांसाठी हळदी कुंकू, सांस्कृतिक कार्यक्रम यांचा प्रामुख्याने समावेश होता. हबप वासुदेव अडखळे व समस्त हरिपाठ मंडळ यांच्या हरिपाठ व कीर्तनानं तसंच लेझिम ढोल व बाजाच्या जल्लोषात काढण्यात आलेल्या विठ्ठल रखुमाईच्या मिरवणुकीने बेलघर गावाला पंढरीचे स्वरूप प्राप्त झाल्याचे चित्र पाह पाहायला मिळाले. यामध्ये प्रामुख्याने महिलांचा सहभाग लक्षणीय होता. बेलघर ग्रामस्थ व मुंबईकर मंडळ यांच्या उपस्थितीत सर्व कार्यक्रम नियोजनपूर्ण पार पडले. आता वेळ झाली इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.